नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नुकताच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्त्याचं वितरण राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करण्यात आलेलं आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण झालेलं आहे, किती हप्ते जमा झालेले आहेत, कोणाला 2, कोणाला 4, कोणाला 8, कोणाला 10,000 रुपये आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेत आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झाला नाही त्या शेतकऱ्यांना कोणतं काम करायचं आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे म्हणजेच एका क्लिक थ्रू या पेमेंटचं वितरण मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचं वितरण केलेलं आहे. यामध्ये राज्यातील 91,65,156, पुन्हा एकदा सांगतो, राज्यातील 91,65,156 शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये नमो शेतकरीच्या 1892 कोटी रुपये, 1892 कोटी 61 लाख रुपयाचं वितरण राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पैसे आज जमा झालेले आहेत. 5 मिनिटांपूर्वी याचं वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना 2000, कोण्या कोण्या शेतकऱ्यांना 4000, कोण्या शेतकऱ्यांना 8-8 हजार रुपये देखील सुद्धा आलेले आहेत. आता ज्या शेतकऱ्यांचा पीएम किसानचा 18वा किंवा 19वा हप्ता थकीत असेल तर त्याही शेतकऱ्यांना आजच वितरण केलेलं आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचा नमो शेतकरीचा 5वा किंवा 7वा हप्ता थकीत होता त्याही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या सुद्धा निधीचं वितरण म्हणजे थकीत हप्ते जेवढे काही होते ते सगळे थकीत असलेले हप्ते नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्याबरोबर याचं वितरण करण्यात आलेलं आहे. अशी सुद्धा माहिती राज्याचे मुख्यमंत्री आणि आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून त्यांनी मीडियाशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे पीएम किसानचे 2 हप्ते एकूण 4000 रुपये थकीत होते ते सुद्धा 4000 त्यांच्या खात्यात आता जमा झालेले आहेत. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे नमो शेतकरीचे 2 हप्त्याचे 4000 रुपये थकीत होते त्याही शेतकऱ्यांचे 4000 जमा झालेत आणि रेग्युलर नमोचा 7वा हप्ता म्हणजे एकूण पीएम किसानचे 4000 रुपये थकीत, नमोचे 4000 रुपये थकीत 8000 आणि नमोच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण ज्या शेतकऱ्यांचे थकीत होते अशा शेतकऱ्यांना 10,000 रुपये, ज्या शेतकऱ्यांचा एक एक हप्ता थकीत होता त्यांना 6000 रुपये, ज्यांचा एकही हप्ता थकीत नव्हता पीएम किसानचे सगळे हप्ते आलेले आहेत, नमो शेतकरीचे सगळे त्यांना हप्ते आले आहेत, त्या शेतकऱ्यांना फक्त नमो शेतकरीचा 7वाच हप्ता म्हणजेच 2000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट्स मधून प्रश्न विचारतील की दादा, सातवा आणि आठवा हप्ता एकत्र येणार होता, त्याचं काय झालं? परंतु मित्रांनो, राज्य सरकारने सातव्या हप्त्यासाठी निधीची मंजुरी दिली होती, निधी मंजूर केला होता, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तो निधी ट्रान्सफर केला होता, परंतु आठव्या हप्त्यासाठी निधी मंजूर केला नव्हता, GR काढला नव्हता, मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून तो निधी मंजूर केला नव्हता, त्यामुळे आठवा हप्ता आलेला नाहीये. परंतु सध्या जी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याचं वितरण नुकतंच झालेलं आहे. त्यामुळे राज्यातील 91,65,156 शेतकऱ्यांना 1892 कोटी 61 लाख रुपयाच्या निधीचं वितरण झालेलं आहे. अजूनही ज्या शेतकऱ्यांना हप्ता आलेला नसेल त्या शेतकऱ्यांनी आपलं लँड सीडिंग, आधार सीडिंग, KYC ह्या तिन्ही गोष्टी तपासून घ्यायच्या आहेत. आणि फार्मर ID सध्याच काय बंधनकारक केलेलं नाही. ज्या शेतकऱ्यांकडे सध्या जरी फार्मर ID नसेल तरी त्यांना काही करायची गरज नाही. फार्मर ID जरी नसला तरी तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण होईल, अशी सुद्धा माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. परंतु एकंदरीत 91,65,156 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1892 कोटी 61 लाख रुपयाचं वितरण झालेलं आहे. आणि GRच्या माध्यमातून 1942 कोटी रुपयाची मंजुरी दिली होती, परंतु 1892 कोटी 61 लाखच जमा झाले, परंतु काही शेतकऱ्यांचा आधार सीडिंग, KYC आणि लँडच्या प्रॉब्लेममुळे ते सगळे हप्ते थकीत होते. त्यामुळे राज्यातील या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. नुकतीच जी काही राज्याची मंत्रिमंडळ बैठक पार पडली, या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मीडियाशी बोलताना माहिती दिलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं नुकतंच वितरण हे झालेलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून एका क्लिक थ्रू मध्ये एका बटनद्वारे या सगळ्या शेतकऱ्यांच्या आधारला जे कोणतं बँक खातं लिंक आहे, कुणाचं मध्यवर्ती असेल, कुणाचं जिल्हा मध्यवर्ती असेल, कुणाचं नॅशनल बँकेचं असतं, त्या सगळ्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे सरकारने जमा केले. आणि ज्या शेतकऱ्यांच्या नॅशनल बँक आहेत त्यांचे एक तर 2 तासात पैसे येतील. ज्या शेतकऱ्यांच्या जिल्हा मध्यवर्ती बँका, सहकारी बँक आहेत त्या शेतकऱ्यांचे पैसे यायला एक दिवस सुद्धा लागू शकतो किंवा 4 तास सुद्धा लागू शकतात, किंवा ज्या शेतकऱ्यांचं पोस्टाचं खातं आहे त्या शेतकऱ्याच्या 2च तासामध्ये पैसे येत असतात. आणि हे सगळे पैसे आता राज्य सरकारनं जमा केलेले आहेत. एकूण 1892 कोटी 61 लाख रुपये जमा केलेले आहेत. तर मित्रांनो, ही महत्वाची अशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.